नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण reasoning मधला number series हा टॉपिक अभ्यासत आहोत. टॉपिकला सुरुवात करण्याआधी number series म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. तर रोजच्या दैनंदिन जीवनात आपण भरपूर नंबर बघत असतो, पण काही नंबर जर आपण पाहिले तर ते क्रमाने येत असतात, एखादा विशिष्ट पॅटर्न फॉलो करत असतात. म्हणजे एक उदाहरण घ्यायचं म्हणलं तर अगदी दैनंदिन जीवनापासून आपण सुरुवात करूयात. आपल्या आठवड्याचे जे वार असतात ते सोमवार नंतर मंगळवार येतो, मंगळवार नंतर बुधवार येतो, म्हणजे ते त्याचे क्रम ठरलेले असतात, त्याचा पॅटर्न ठरलेला असतो. मग आपल्या नंबरमध्ये सुद्धा काही विशिष्ट पॅटर्न फॉलो करत असतील, एखादी दिलेली सिरीज असेल तर ती एखादा पॅटर्न किंवा एखादा क्रम तो ठरल्याप्रमाणे येत असतो. म्हणजे दोन दोन एखाद्या सिरीजमध्ये एखाद्या नंबरमध्ये दोन दोन नंबर आपण मिळवत जातोय, दोन नंबर कमी करत जातोय किंवा दुप्पट घेतोय, तिप्पट घेतोय. तर असे जे नंबर किंवा असे नंबर असतील ते जे ते पॅटर्न फॉलो करत असतील तर त्याला आपण म्हणतो number series. मग हा number series topic अभ्यासताना प्रत्येक एक्झामसाठी हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. मग आता बघा, त्याच्यासाठी तो टॉपिक सोडवताना काही महत्त्वाचे पॉइंट्स आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. मग ते महत्त्वाचे पॉइंट्स कोणते तर ते चला बघूयात आता. तर बघा, पहिल्यांदा काय लक्षात ठेवायचं लागणार आहे आपल्याला, मूळ संख्या, वर्गसंख्या किंवा घनसंख्या यांचा क्रम. एखादा सिरीज तुम्हाला दिलेली असेल तर त्या सिरीजमध्ये येणारे सगळे नंबर्स जे असतील तर ते एकतर वर्गसंख्या दिलेली असतील किंवा घनसंख्या दिलेली असेल किंवा त्या वर्गसंख्या आणि घनसंख्येमधून 1 अधिक 1 वजा 1 असे काहीतरी पॅटर्न फॉलो केलेला असतो. आता नंतर बघा, लगतच्या संख्यांमधील फरक किंवा गुणोत्तर. ज्या दोन संख्या दिलेल्या तर त्या दोन संख्यांमधला गुणोत्तर किंवा फरक हा सेम असतो. म्हणजे ह्याच्यासाठी आपण एक उदाहरण जर घेतलं तर 2, 4, 6, 8 हे उदाहरण घेतले म्हणजे आपल्याला इथं काय कळतंय की दोन संख्यांमधला फरक हा 2चा येतो. इथं 2चा आला, इथं 2चा आला, 6 आणि 8 मध्ये 2चा आला, म्हणजे 8 नंतर 2 मिळवले की येणार उत्तर काय असणार आहे, नंतरचा नंबर काय असणार आहे तर 10 असणार आहे. अशा पद्धतीने. आता नंतर काय असतं की लगतच्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी, म्हणजे लगतच्या ज्या दोन संख्या आहेत त्यांच्या बेरजेचा फरक तिथं पुढे दिलेला असेल किंवा वजाबाकी तिथं दिलेली असेल. आता पुढचा काय की अंकांची बेरीज, दिलेल्या सिरीज मधल्या अंकांच्या बेरजेचा फरक इतका येत असेल सिरीज मध्ये, किंवा काय असतो चढता आणि उतरता क्रम. दिलेली सिरीज चढत्या क्रमाने असेल, चढता क्रम म्हणजे काय असणार आहे की इन्क्रीजिंग सिरीज म्हणतो आपण त्याला, म्हणजेच ते नंबर एकमेकात ऍड केलेले असणार आहेत. आणि दुसरा उतरता क्रम म्हणजे काय तर डिक्रीजिंग सिरीज असणार आहे. डिक्रीजिंग सिरीज म्हणजे काय की उतरत्या क्रमाने असणार त्या संख्या, 90, 90 नंतर 89, 88 असा क्रम असेल तर त्याला आपण उतरता क्रम म्हणतो. तर चला या टॉपिकला आपण सुरुवात करूयात आणि भरपूर एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करूयात. आता बघा, पहिला प्रश्न दिलाय 7, 12, 17, 22 आणि प्रश्नचिन्ह. आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल ते शोधायचंय. आता पहिल्यांदा काय करणार आहे, असे प्रश्न सोडवताना पहिल्यांदा फरक बघायचा त्या दोन्हीमधल्या दोन संख्यांमधला. आता फरक जर बघितला तर 7 आणि 12 मध्ये कितीचा फरक आहे तर अधिक 5 केले, म्हणजे 7 मध्ये 5 मिळवल्यानंतर 12 मिळते. आता नंतर काय करणार, 12 आणि 17 मध्ये, 12 आणि 17 मध्ये फरक 5 आहे, म्हणजे 12 मध्ये 5 मिळवल्यानंतर 17 मिळते.
नंतर 17 मध्ये किती मिळवल्यानंतर ना 22 मिळेल तर 5 मिळेल. म्हणजे एक आपल्याला पॅटर्न समजलाय काय आहे, तर मागच्या संख्येमध्ये 5 मिळवल्यानंतर आपल्याला पुढची संख्या मिळते. मग प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर 22 अधिक 5 केलं, 22 अधिक 5 उत्तर किती येणार आहे 27. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 27. आता दुसरा प्रश्न बघूयात बघा, 18, 26, 34 आणि 42. पर्याय आहेत 50, 52, 48 आणि 54. आता इथं फरक कितीचा येतोय बघा, 18 आणि 26 मध्ये कितीचा फरक येतोय तर 18 अधिक 8 केलं उत्तर येतंय 26. 26 मध्ये 8 मिळवले उत्तर येतंय 34. 34 मध्ये 8 मिळवलं तर आले 42. म्हणजेच इथं काय झाले अधिक 8 करतोय, मग 42 अधिक 8 केलं तर उत्तर किती मिळणार आहे 42 अधिक 8 50. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1 50 उत्तर असणार आहे. आता नंतरचा बघा, या प्रश्नामध्ये 37, 31, 29, 23 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते शोधायचंय. पर्याय दिल्यात 11, 13, 21 आणि 17. आता या संख्या जर बघितल्या तर 37 आणि 31 या दोन्हींमध्ये कितीचा फरक येतोय तर 37 मधून 6 वजा केले तर 31 येतोय. त्याच्यानंतर ना 31 आणि 29 मध्ये कितीचा फरक येतोय तर 2चा फरक येतोय. नंतर 29 आणि 23 मध्ये फरक कितीचा येतोय तर 6चा येतोय. म्हणजे इथं काय पॅटर्न मिळतोय की मगाच्या एक्झाम्पल सारखं सगळीकडे फरक समान येत नाही, पण तरी सुद्धा इथं काय होतं पहिल्या दोन संख्यांमध्ये 6चा फरक येतोय, नंतरच्या दोन संख्यांमध्ये 2चा फरक येतोय, परतच्या नंतरच्या दोन संख्यांमध्ये 6चा फरक येतोय. म्हणजे आता इथं किती फरक असला पाहिजे 2चा फरक असला पाहिजे. यालाच अल्टरनेट सिरीज पण म्हणतात. मग आता 23 मधून 2 वजा केले तर उत्तर किती येणार आहे 23 वजा 2 उत्तर येणार 21. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. आता नंतरचा प्रश्न बघा, 3, 5, 8, 13, 20 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल. पर्याय बघा 29, 31, 33 आणि 27. मग आता ह्याच्यातला फरक बघूयात कितीचा येतोय. 2 आणि 5 मध्ये 2, सॉरी 3 आणि 5 मध्ये 2चा फरक येतोय. त्याच्यानंतर 5 आणि 8 मध्ये कितीचा फरक येतोय तर 3चा फरक येतोय. नंतर 8 आणि 13 मध्ये काय होतंय 5चा फरक येतोय. नंतर 13 आणि 20 मध्ये कितीचा फरक येतोय तर 7चा फरक येतोय. मग इथं काय लॉजिक बसतोय बघा की 2, 3, 5, 7 असा फरक येतोय. मग 2, 3, 5, 7 ही संख्या कसल्या झाल्या तर मूळ संख्या झाल्या. म्हणजेच काय मिळालं ह्या सिरीजचा पॅटर्न आपल्याला की मूळ संख्यांचा फरक येतोय. मग 7 नंतरची मूळ संख्या कोणती येते तर 11 येते. म्हणजे इथं फरक कितीचा पाहिजे 11चा फरक असणार. मग 20 अधिक 11 केलं उत्तर किती येणार आहे 20 अधिक 11 उत्तर येत आहे 31. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर झालं पर्याय क्रमांक 2 उत्तर येणार आहे 31.
पुढचा प्रश्न आहे बघा, 0, 6, 24, 60 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? पर्याय आहेत 120, 130, 115 आणि 110. आता बघा यातलं कसं शोधणार आहे आपण. आता ज्या वेळेस संख्यांमधला फरक हा खूप जास्त वाढत चाललेला असेल तर त्यावेळेस कोणती ट्रिक वापरायची, तर ज्या वर्ग संख्या आहेत, घनसंख्या आहेत त्याच्यातील काय फरक आहे का तो बघावा लागेल. इथं ह्या प्रश्नामध्ये जर बघितलं तर ह्या दोन्हीमधला फरक 5चा आहे, पण नंतर डायरेक्ट 6 आणि 24 मध्ये फरक हा वाढत चाललाय, 18चा झाला, परत त्याच्या पुढे फरक हा खूप जास्त वाढत चाललाय. मग आता काय करायचं बघा, 0 हा कसा येऊ शकतो, तर आपण 0ला कसं लिहू शकतो, एकतर 1चा वर्ग वजा 1 असं लिहू शकणार आहे किंवा 1चा घन वजा 1 असं लिहू शकणार आहे. मग जो पॅटर्न पहिल्या दोनसाठी फॉलो होतोय तोच पॅटर्न बाकी सगळ्यांसाठी फॉलो होतोय का ते बघणं गरजेचं असतं. मग आता 1चा घन ह्या 0च्या ऐवजी आपण 1चा घन वजा 1 असं लिहिलं तर 1चा घन किती येतो, 1 येतो आणि एकातून 1 गेल्यानंतर उत्तर येणार आहे 0. मग आता सेम तसंच पुढच्यासाठी होतोय का बघूयात. 2चा घन घेतला, 2चा घन असतो 8, 8तून 1 जर वजा केलं तर उत्तर येते 7, आपल्याला पाहिजे 6. म्हणजे काय पॅटर्न फॉलो होतोय दुसऱ्यासाठी, 2चा घन वजा 2. सेम तसंच पुढं केलं तर 3चा घन केला, 3चा घन येतो 27, 27 मधून किती वजा केल्यानंतर 24 येतोय, तर 3 वजा केल्यानंतर 24 येतो. आता पुढं जर बघितलं तर पुढचं काय येणार आहे मग 4चा घन. आता इथं वजा 1 केलं, परत वजा 2 केलं, वजा 3 केलं, म्हणजे इथं काय करायला लागतंय, 4चा घन वजा 4चा घन किती असतो तर 64, 64 मधून किती वजा केल्यानंतर 60 मिळते तर 4 मिळते. म्हणजे आपल्याला काय पॅटर्न मिळाला तर 1चा घन वजा 1 इथे येतोय फरक, नंतर 2चा घन वजा 2, 3चा घन वजा 3, 4चा घन वजा 4, म्हणजे नंतर येणारा पुढचा काय असणार आहे तर 5चा घन वजा 5 हे उत्तर आपलं येणं अपेक्षित आहे. मग बघा 5चा घन किती येतो तर 125 येतो. मग 125 मधून 5 गेले, उत्तर किती येणार आहे 120 येणार आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे पर्याय क्रमांक 1, 120. आता नंतर बघा 7, 11, 19, 31 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल, पर्याय आहेत 41, 48, 44 आणि 47. मग आता या दोन्हीमधला फरक घेत, आता फरकच का घेतो इथं, तर यातला सगळ्यातला फरक हा खूप लांब जाणारा नाहीये, जवळजवळचा फरक येतो. म्हणजे इथं पहिल्यांदा आपल्याला फरकची ट्रिक लावून बघूया. मग 7 आणि 11 मध्ये फरक कितीचा आला तर 4चा फरक आला, 4 न वाढला. 11 आणि 19 मध्ये कितीचा फरक येतो तर 8चा फरक येतो. 11 अधिक 8 केले उत्तर आलं 19. म्हणजे पहिल्यांदा फरक 4 चालता, नंतर 8 चालता. आता 19 मध्ये किती मिळवल्यानंतर 31 येतं तर 19 आणि 31 मध्ये फरक आला 12चा. म्हणजे काय मिळालं आपल्याला, पहिल्यांदा 4चा फरक मिळाला, मग 8चा फरक मिळाला, परत 12चा फरक मिळाला. मग आता फरक कितीचा येणार आहे, म्हणजे हे काय झालं 4च्या पटीत आपल्याला वाढतायत संख्या. मग काय मिळणार आहे 31 मध्ये आता किती मिळवायला लागेल, आता इथं 4 8 12 म्हणजे पॅटर्न काय फॉलो होणार आहे 16. म्हणजे 31 मध्ये आता आपल्याला काय करायला लागतील? 16 मिळवायला लागतील. मग 31 अधिक 16 केलं, उत्तर किती आलं? 48. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर झालं पर्याय क्रमांक 2 48. आता पुढचा प्रश्न बघा काय आहे, 32, 37, 47, 58, 71 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय काय आहेत बघा, 79, 78, 82 आणि 80. आता या दोन्हींमधला फरक आता घेऊयात. ह्या दोन्हींमध्ये फरक येतोय 5चा, नंतरच्या दोन्हींमध्ये फरक येतोय 10चा, नंतरच्या दोन्हींमध्ये फरक कितीचा येतोय तर 11चा येतोय. परत 58 आणि 71 मध्ये कितीचा फरक येतोय तर 13चा फरक येतोय. म्हणजे इथं काय होतंय बघा की ही जे आपल्याला पर्याय मिळालेत 5, 10, 11, 13 हा जो फरक मिळालाय तर तो फरक ऑडमध्ये आलेला आहे. कोणतं लॉजिक बसतंय का? मग आता बघा फरक मी मगाशी सांगितलेलं तुम्हाला लगतच्या अंकांच्या बेरजेचं पण लॉजिक कधी कधी इथं यूज होतं. मग या प्रश्नामध्ये बघा या दोन्हींमध्ये फरक 5चा येतो. मग आपण 3 अधिक 2 केलं तर उत्तर किती येणार आहे? 5. म्हणजे ते त्या अंकांची बेरीज केली आणि त्या संख्येत तो अंक मिळवला. 32 अधिक 5 केले, उत्तर आलं 37. मग परत 37 मध्ये आता किती मिळवले? 7 आणि 3 ह्या अंकांची बेरीज केली, 10 झाली. 37 आणि 10 47. मग आता एक पॅटर्न मिळाला आपल्याला, तो पुढे फॉलो होतोय का हे बघणं गरजेचं आहे. मग आता 47 मध्ये काय किती मिळवणार? 4 अधिक 7 म्हणजे 11. 47 मध्ये 11 मिळवले, उत्तर आलं 58. परत 58 मध्ये किती मिळवायचे? 8 अधिक 5 मिळवले, 13 आले. 58 अधिक 13 किती आले? 71. म्हणजे हा पॅटर्न फॉलो होतोय. म्हणजे या प्रश्नासाठी ट्रिक काय असणार आहे तर त्या संख्येतील अंकांची बेरीज त्या त्या संख्येत मिळवल्यानंतर आपल्याला पुढची संख्या मिळते. मग 71 मध्ये किती मिळवायला लागतील तर 7 अधिक 1 केलं, उत्तर आलं 8. मग 71 अधिक 8 केलं, उत्तर किती येणार आहे तर 79 येणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 उत्तर आलं 79. आता पुढचा प्रश्न काय आहे बघा, 5, 6, 9, 16, 31 आणि प्रश्नचिन्ह, पुढच्या संख्या आपल्याला शोधायच्या. मग आता इथं पण बघितलं तर ह्या दोन्हींमध्ये फरक 1चा येतो, परत ह्या दोन्हींमध्ये 3चा फरक येतोय, परत फरक कितीचा येतो तर 7चा येतो. नंतरच्या संख्यांमध्ये कितीचा फरक येतो? 15चा फरक येतोय. मग 1, 3, 7, 15 यामध्ये पण काही लॉजिक लागत नाही. मग आता बघा हा 1चा जो फरक आलाय तर तो 1चा फरक आपण कसा घेणार आहे, कसा लिहू शकतो आपण तर 0 गुणिले 2 अधिक 1. 0ने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर किती येतं तर 0 येतो. मग 0 अधिक 1 हा 1चा फरक आपला इथं आलाय. मग आता नंतर काय केलं आपण, फरक कितीचा येतोय तर 3चा येतोय. मग काय करणार आपण इथं 1 गुणिले 2 अधिक 1 केलं, 1 गुणिले 2 उत्तर किती आलं 2, 2 अधिक 1 किती मिळालं 3 मिळालं. आता काय करणार, हा जो फरक आला तो कितीचा आलाय 3 आलाय. 3 गुणिले 2 केलं अधिक 1 केलं, 3 दुने 6 अधिक 1 इथं 7चा फरक येतोय. मग आता इथं हा 7 आणि 15 मध्ये कसं लॉजिक बसेल तर 7 गुणिले 2 केलं अधिक 1, 7 दुने 14, 14 आणि 1 काय किती झालं 15 झालं.
मग आता ह्याच लॉजिकनुसार 31 मध्ये किती मिळवायला लागतील बघूयात. तर 15 गुणिले 2 केलं आणि अधिक 1 केलं. मग 15 गुणिले 2 किती आलं? तर 30 आलं आणि 30 अधिक 1 किती मिळालं? 31. म्हणजे 31 मध्ये आपल्याला परत एकदा 31 मिळवायला लागतील. उत्तर येईल 62. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर झालं पर्याय क्रमांक 4, उत्तर आलं 62. तर पुढचा प्रश्न आहे बघा, -10, -6, -2, 2 आणि क्वेश्चन मार्क. ऑप्शन्स आहेत बघा 4, 6, 8 आणि 10. आता काय केलं, हे नंबर लाईनवरचा प्रश्न आहे आपल्याला. मग आता नंबर लाईन म्हणजे काय बघा, ही आपली नंबर लाईन येणार आहे ज्याच्यावर आपण नंबर दाखवतो. मग मधला नंबर कोणता असतो आपला? तर 0 असतो. 0 पासून राईट हँड साईडचे नंबर्स असतात ते सगळे पॉझिटिव्ह नंबर असतात, 1, 2, 3, 4 अँड सो ऑन इन्फानाईट पर्यंत. त्याच्यानंतर त्याच्या डाव्या साईडला म्हणजेच लेफ्ट हँड साईडला सगळे निगेटिव्ह नंबर्स असतात, -1, -2, -3, -4, -5 and so on negative number पर्यंत. मग आता बघा इथं काय केलंय ह्या प्रश्नामध्ये -10 आणि -6 आहे. म्हणजे आपण बघितलं तर -10 ह्या साईडला येणार आहे आणि हे हा झाला -6. मग -10 मध्ये किती मिळवल्यानंतर -6 मिळतंय? तर -10 मध्ये 4 मिळवल्यानंतर ना -6 मिळतंय. -6 मध्ये किती मिळवल्यानंतर ना -2 मिळेल? तर -6 मध्ये +4 केलं तर आन्सर मिळतंय -2. त्याच्यानंतर -2 आणि 2 मध्ये इथं -2 आहे आणि हा 2 आहे, किती मिळवावे लागतात? 1, 2, 3 आणि 4. म्हणजे -2 मध्ये +4 केलं तर आन्सर 2 मिळतंय. म्हणजे आता नंतर काय असणार आहे? तर +4 करायला लागेल. मग 2 + 4 आन्सर किती आलं? 6. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 2, आन्सर आलं 6. आता नंतरचा प्रश्न बघा काय आहे, 1, 4, 12, 15, 45 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय आहेत बघा 47, 48, 49 आणि 50. मग आता बघा या दोन्हीमधला जर फरक घेतला तर फरक कितीचा येतो? तर +3चा येतो. नंतरच्या दोन मध्ये फरक बघितला तर फरक कितीचा येतो? तर 8चा येतो. म्हणजे काय होतं, इथं फरकाची ट्रिक लागू होत नाही. मग आता 4 नंतर काय केल्यानंतर ना 12 मिळतंय, तर 4 गुणिले 3 केलं तर उत्तर 12 मिळते. म्हणजे कदाचित ह्या प्रश्नासाठी हा पॅटर्न असू शकतो की +3 आणि मल्टिप्लाय बाय 3. मग आता हे पुढच्यासाठी पण सॅटिस्फाय होतंय का ते चेक करावं लागेल. मग 12 आणि 15 मध्ये किती मिळवलं? 3 मिळवलं तर 15 मिळतंय. परत 15 काय आलं पाहिजे आता गुणिले 3 केल्यानंतर, मग 15 गुणिले 3 केलं तर उत्तर किती आलं? 45. म्हणजेच या प्रश्नासाठी काय पॅटर्न फॉलो झाला, पहिल्यांदा 3 ऍड करतोय, नंतर मल्टिप्लाय करतोय 3, परत 3 ऍड करतोय, परत मल्टिप्लाय बाय 3 करतोय. मग आता इथं काय करायला लागेल, आता अधिक 3 झालं मल्टिप्लाय बाय 3 झालं, अधिक 3 झालं मल्टिप्लाय बाय 3, म्हणजे इथं पॅटर्न काय असणार आहे प्लस 3चा, म्हणजे 45 मध्ये 3 मिळवायला लागेल. मग 45 अधिक 3 केलं, उत्तर आलं 48, पर्याय क्रमांक 2. आता नंतरचा प्रश्न आहे बघा फ्रॅक्शनसाठीच आहे. फ्रॅक्शनचा प्रश्न दिसताना जरी मोठा दिसत असेल तरी सोडवायला खूप सोपा असतो. त्याच्यासाठी ट्रिक काय यूज करायची बघा की हे नंबर्स काय होत चालले तर खूप जास्त पटीनं वाढत चालले. मग ज्यावेळेस हे नंबर्स खूप जास्त पटीनं वाढत असतील तर त्यावेळेस काय करणार आहे की मल्टिप्लिकेशनच जास्त करून त्या प्रश्नामध्ये केलेली असते. मग आता बघा ह्या दोन मध्ये काय झालंय तर 2 नंतर डायरेक्ट 6 आले. मग 2 मध्ये काय कॅल्क्युलेशन्स केल्यानंतर आपल्याला उत्तर 6 मिळतं, तर 2 गुणिले 3 केल्यानंतर उत्तर 6 मिळतं. मग आता पहिला कळलं आपल्याला की 2 इंटू 3 केलं तर आन्सर किती येते, 6 येते. मग डिवाइड मध्ये काय आहे बघा 5 आहे. मग 5 ते 5 कसं आलं येणार आहे तर 2 अधिक 3 केलं तर 5 येते. म्हणजे इथं काय मिळाला पॅटर्न, तर हे जे न्यूमरेटर आहे आणि डिनॉमिनेटर आहे ह्या दोन्हींची ऍडिशन ही आपण डिनॉमिनेटरला घेतोय आणि ह्या दोन्हींची मल्टिप्लिकेशन ही न्यूमरेटरला घेतोय. मग हा पॅटर्न पुढे फॉलो होतोय का ते बघायचं बघा. 6 आणि 6 5 केलं उत्तर किती आलं 11 आलं आणि 6 गुणिले 5 केलं तर उत्तर येते 30. म्हणजे काय करतोय ह्या दोन्हींची ऍडिशन हे डिनॉमिनेटरमध्ये लिहितोय आणि दोन्हींची मल्टिप्लिकेशन हे न्यूमरेटरमध्ये लिहितोय. मग आता इथं पण बघा ते फॉलो होतोय का, 30 मध्ये 11 मिळवलं 41 येते आणि 11 गुणिले 30 केलं तर उत्तर 330 येते. म्हणजे आता काय करायला लागणार आपल्याला, ह्या दोन्हींची ऍडिशन ही डिनॉमिनेटरला लिहिणार आहे, डिनॉमिनेटर म्हणजे खाली छेदात लिहिणार आहे आणि ह्या दोन्हींची मल्टिप्लिकेशन ही अंशात म्हणजेच न्यूमरेटरमध्ये लिहिणार आहे. मग आता बघा ह्या दोन्हींची ऍडिशन किती येते तर 371 येते. म्हणजे आपल्याला असा पर्याय आता शोधायचा आहे की ज्याचा डिनॉमिनेटर हा 371 आला पाहिजे. मग आता ऑप्शन नंबर 1 तर काय होणार आहे, एलिमिनेट होणार आहे. इथं आपण काय करतोय हे कॅल्क्युलेशन्स खूप लेंदी जाणार आहेत म्हणून आपण काय करतोय एलिमिनेशन मेथड यूज करतोय. मग आता बघा 330 गुणिले 41, आता हा पूर्ण गुणाकार करत बसायचा का तर नाही बसायचं, कारण आपल्याला वेळ वाचवायचा आहे परीक्षेत. मग काय करणार, फक्त एकक स्थानचे अंक बघायचे. 330 मध्ये एकक स्थानी 0 येतं आणि 41 मध्ये एकक स्थानी 1 येतो. मग 0 न कोणत्याही संख्येला मल्टिप्लाय केलं तर आन्सर किती येतं, 0 येतं. म्हणजे आपल्याला ऑप्शन मध्ये असा ऑप्शन शोधायचा की ज्याच्या युनिट प्लेसला 0 असलं पाहिजे. याच्या युनिट प्लेसला 0 नाही, मग हा ऑप्शन एलिमिनेट झाला. याच्या युनिट प्लेसला 0 नाही म्हणून हा ऑप्शन पण एलिमिनेट झाला. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक 2. अशा प्रश्नांमध्ये एलिमिनेशन मेथड यूज करायची आणि एलिमिनेशन मेथडने आपला वेळ पण वाचतो आणि पर्याय पण बरोबर येतो. त्यामुळे उत्तर किती झालं तर पर्याय क्रमांक 2.
आता पुढचा प्रश्न आहे बघा, 2, 17, 5, 12, 9, 8, 14 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? 5, 15, 13 आणि 22 हे त्याचे ऑप्शन्स आहेत. आता बघा काय करणार आहे ह्या प्रश्नामध्ये, ज्यावेळेस तुम्हाला ही दिलेली सिरीज इन्क्रीजिंग पण होते आणि डिक्रीजिंग पण होते, म्हणजे एकदा वाढते, आता बघा 2 नंतर 17 आलं म्हणजे इथं सिरीज वाढली आणि परत 17 नंतर 5 आले म्हणजे ही सिरीज कमी झाली, परत 5 आणि 12 मध्ये हे वाढले, 12 आणि 9 मध्ये काय झाले, सिरीज कमी झाले. ज्यावेळेस असे प्रश्न येतील तर त्यावेळेस काय असणार, तिथं अल्टरनेट सिरीज असणार आहेत, म्हणजे दोन सिरीजचं कॉम्बिनेशन आपल्याला दिलं असणार आहे. मग काय करायचं बघा, 2, 5, 9 आणि 14 ही एक सिरीज कन्सिडर करायची आणि दुसरी कोणती तर 17, 12, 8 आणि नंतर प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते दुसरी सिरीज झाली. मग आता 2 आणि 5 मध्ये काय केलंय बघा, 2 अधिक 3 5 आलं, 5 मध्ये किती मिळवलं तर 5 अधिक 4 केलं, उत्तर 9 आलं. 9 मध्ये किती मिळवलं तर 5 मिळवलं, हे 14 आलं. म्हणजे ही एक सिरीज झाली, एकदा 3 ने वाढवलं, एकदा 4 ने वाढवलं, एकदा 5 ने वाढवलं. मग आता परत काय करणार, ही दुसरी सिरीज मध्ये काय केलंय बघा, 17 आणि 12 काय झाल्यात, 17 मधून 5 वजा केले 12 उत्तर मिळाले. मग काय झालं, 12 मधून किती वजा केल्यानंतर 8 मिळते तर 12तून 4 वजा केल्यानंतर 8 मिळते. मग 8 मधून किती वजा केल्यानंतर ना आपल्याला पुढची संख्या मिळणार आहे, तर बघा 5 4 म्हणजे इथं काय असणार आहे, तर 8तून आपल्याला 3 वजा करायला लागते. मग 8 मधून 3 वजा केले, उत्तर आलं 5. म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1. आता पुढचा प्रश्न बघा, 7, 23, 49, 149 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? पर्याय 305, 301, 249 आणि 204. म्हणजे काय झालं इथं की फरक खूप जास्त वाढत चाललाय. ऑप्शन मध्ये पण म्हणजे पर्याय जे दिलेले आहेत तर ते पर्यायमध्ये सुद्धा काय झालं, वाढत गेलेले आहेत. म्हणजे इथं फरकांची ट्रिक आपल्याला लागू पडणार नाही. मग कोणते ट्रिक येईल बघा, तर 7 आणि 23 मध्ये ह्या दोन्हींमध्ये काय लॉजिक बसतं, तर 7 गुणिले 3 केलं, 7 त्रिक 21 आले, 21 मध्ये किती मिळवायला लागतात तर 2 मिळवायला लागतात, मग 23 येते. मग 23 आणि 49, 23 गुणिले 3 केलं तर काय होतं, तर ते पुढची संख्या येते, 23 गुणिले 3 69 येते. आपल्याला 49 पर्यंतच पाहिजे. मग आपण काय करतोय, 23 गुणिले 2 केलं, 23 गुणिले 2 किती आलं तर 46 आलं. 46 मध्ये काय केलं, 3 मिळवले, 49 येतात. मग आता 49 आणि 149 मध्ये काय केले बघूया, 49 गुणिले 3 केलं तर किती येतं, 49 गुणिले 3 केलं 147 येईल आणि 147 मध्ये 2 मिळवलं तर 149 येते. म्हणजे इथं काय पॅटर्न फॉलो झाला, पहिल्यांदा पहिल्या संख्येला गुणिले 3 केलं आणि त्याच्यात 2 मिळवले, नंतरच्या संख्येमध्ये 2 ने गुणलं आणि 3 मिळवले. परत पुढं काय केलंय की 3 न गुणलं आणि 2 मिळवले. म्हणजे इथं काय करायला लागेल, 149 गुणिले 2 अधिक 3 करायला लागेल. मग 149 गुणिले 2 पहिल्यांदा केले, 149 गुणिले 2 9 2 18, 8, 4 2 8 आणि 1 9 झाले, म्हणजे 298 झाले. आणि 298 मध्ये 3 मिळवले तर उत्तर किती येणार आहे? 301. म्हणजे पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं उत्तर असेल. आता पुढचा प्रश्न काय बघा, 6, 22, 46, 78 आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय? 108, 110, 106 आणि 118. मग आता या दोन्हीमधला जर फरक बघितला तर ह्या दोन्हींमध्ये कितीचा फरक येतोय? तर 16चा फरक येतोय. प्लस 16 केलं. इथं कितीचा फरक येतोय? तर इथं 24चा फरक येतोय. परत पुढं कितीचा येतोय? तर ह्या दोन्हींमध्ये 32चा फरक येतोय. म्हणजे काय झालंय बघा, फरकांचा परत फरक घेतलाय, म्हणजे 16 मध्ये परत किती मिळवलेत? 8 मिळवलेत, तेव्हा 24 आले. 24 मध्ये परत काय केलं? 8 मिळवले, 32 आले. मग आपल्याला काय करायला लागेल? पहिल्यांदा 32 मध्ये 8 मिळवायला लागेल. 32 मध्ये 8 मिळवलं, उत्तर आलं 40. म्हणजे आता 78 आणि पुढच्या संख्येमध्ये कितीचा फरक असेल? तर 40चा फरक असेल. म्हणजे काय करणार आता? 78 अधिक 40 केलं, उत्तर आलं 118. म्हणजे आपल्या या प्रश्नाचं उत्तर किती असणार आहे? पर्याय क्रमांक 4, 118. आता नंतरचा प्रश्न काय आहे बघा, 4, 9, 25, 49 आणि प्रश्नचिन्ह. पर्याय दिलेत 81, 121, 64 आणि 100. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण number series हा टॉपिक अभ्यासलाय. हा number series हा लॉजिकल reasoning मध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे आणि प्रत्येक compitativeexam साठी हा टॉपिक महत्त्वाचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण अभ्यासला आहे हा टॉपिक आणि या टॉपिकच्या रिलेटेड सगळ्या ट्रिक्स ह्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.